नमस्कार मित्रांनो, असा योगायोग तुम्ही कुठेच पाहिला नसेल. आज एक असाच व्हिडिओ तुम्ही पाहणार आहात. पण त्याआधी मित्रांनो, आपला one of production channel subscribe करून घ्या. सध्या सोशल मीडियावर असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो पाहून तुम्हाला नक्की हसावं का रडावं हेच कळणार नाही. हा संपूर्ण व्हिडिओ सी सी टी व्हीमध्ये कैद झाला असून नेमकं व्हायरल व्हिडिओमध्ये काय घडलंय ते व्यवस्थित पहा. समोरून रस्त्याने एक चारचाकी गाडी येताना दिसत आहे. गाडीचा पुढचा टायर कदाचित खराब झाल्यामुळे तो चालत्या गाडीतून निघतो आणि थेट रस्त्याकडेच्या टायरच्याच दुकानात जाऊन पडतो. तेव्हा दुकानातील लोक बाहेर येऊन त्या गाडीतील लोकांशी काहीतरी बातचीत करत आहेत. गाडीचा वेग खूप कमी होता, त्यामुळे मोठी दुर्घटना घडली नाही. योगायोग हा आहे की तो गाडीचा टायर बरोबर त्या टायरच्याच दुकानासमोर येऊनच निघून थेट तो टायरच्या दुकानात जातो. यामुळे हा व्हिडिओ खूपच व्हायरल झाला असून बऱ्याच नेटकऱ्यांनी यावर कमेंट केल्या असून एकाने मालक काय बघेना, त्यामुळे चाकाला वाटलं दवाखाना जवळ आलाय, आपणच जाऊन येऊ, तर दुसऱ्याने आत्मनिर्भर टायर आहे अशा मजेशीर कमेंट केल्या असून तुम्हाला काय वाटलं ते आम्हाला कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.